देशाच्या राजकारणात असे काही विद्यापीठ असतात, त्यांचं मोठं महत्व राजकीय राजकीय क्षेत्रात पडतं. त्यातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे जे एन यू. आता जे एन यू बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही, पण जे एन यूचा प्रभाव देशाच्या राजकारणावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आणि ज्या पद्धतीनं जे एन यूचं राजकारण चालतं त्या पद्धतीनं देशाच्या राजकारणाचा एक लेखाजोखा तिथून मिळत असतो आणि नेहमीच एक तटस्थ भूमिका, माणुसकीची भूमिका म्हणा किंवा एक मध्यम मार्ग दाखवणारी भूमिका जे एन यूने नेहमीच घेतली आहे असं एक चित्र आहे. पण नेमकं आता जे एन यूचा मुद्दा कुठून आला या संदर्भात आपल्याला प्रश्न पडला असेल तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Bol Bindhast. आता जे एन यू जे आहे, जे एन यू हे दिल्लीत मोठं विद्यापीठ आहे आणि आंतरराष्ट्रीय लेवलचं हे विद्यापीठ आहे. या विद्यापीठात प्रत्येक जण जाण्यासाठी आतुर असतो. इथं इथले सगळ्यात मोठे मोठे चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. जे कन्हैया कुमार आहेत ते सुद्धा इथूनच बाहेर आलेले आहेत. जे अर्थमंत्री आहेत सध्याच्या निर्मला सीतारामन, त्याही इथले. असे असंख्य नावं, असंख्य उदाहरणं आपल्याला देता येईल. पण जिकडे तिकडे सध्या उजव्या विचारसरणीचा एक वर्ग आहे, एक मोठा मतदार आहे, एक विचारसरणीचे एक आता लाट आहे असंही आपण म्हणू शकतो. भारतीय जनता पक्ष त्याच विचारसरणीला घेऊन पुढे जाताना आपल्याला दिसते. पण अशामध्येही अनेक ठिकाणी उजव्या विचारसरणी सरस ठरत असल्या तरी डाव्या विचारसरणी ही कुठे कमी नाही. त्याही प्रत्युत्तर देत आहे, त्याही आपल्या भूमिका मांडताय, तेही आपला लढा संघर्ष पूर्ण ताकदीनं देत आहेत. याचं लागलेच उदाहरण म्हणजे जे एन यू मध्ये जी निवडणूक बऱ्याच वर्षानंतर आता झाली, ती निवडणूक प्रभावी ठरली आणि ह्या निवडणुकीत डाव्या विचारसरणीचे लोक निवडून आलेत, उमेदवार निवडून आलेत. आणि आता मोठा प्रश्न पडतो की दिल्ली सारख्या ठिकाणी आप आपचं सरकार येतं, जिथून महाराष्ट्रच नव्हे तर सगळे राज्य चालवले जातात, देश चालवला जातो, अशी ही दिल्ली. आता या दिल्लीतलं जे मतदार आहे तो मतदार अतिशय साक्षर आहे, हुशार आहे असं बोललं जातं आणि त्याचमुळं इथलं जे राजकारण आहे ते भाजप केंद्रित कधीच झालं नाही, त्यामुळं आपला इथं निवडून आणण्यात गेलं. आता आपचे मुख्यमंत्री आज जरी गेले असले तरी ते आतून सरकार चालवत आहे. तो आता तो कसा मुद्दा आहे तोही आपण नंतर पाहू. पण सध्या आता महत्वाचं म्हणजे इथलं जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठात जे सरकार, ज्या विचारांचं सरकार येतं, जेव्हा जे निवडणूक लढवतात, ज्या विचारांची निवडणूक लढवतात ते अतिशय महत्वाचे ठरतात. कारण कधी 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 इथून जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष म्हणजेच काय राष्ट्रीय स्वयंसेवकाचे जे एबीव्हीपी असेल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी, तेही निवडून येतात, छात्र संघटना, बऱ्याच असे काही नावं सांगता येतील आपल्याला. आता या सगळ्या विद्यार्थी संघटनेचा जर आपण विचार केला तर विद्यार्थी संघटना ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपला विषय मांडत असते. पण दिल्लीचं जे हे विद्यापीठ आहे, इथलं राजकारण हे केवळ विद्यार्थीच्या सर्कल पुरतं मर्यादित नाही, तर इथलं राजकारण हे देशाच्या राजकारणावर प्रभाव पाडणारं आहे. आता इथून जर डाव्या विचारसरणीचे उमेदवार निवडून येत असतील आणि तिथं त्यांचे एक संघटन तयार होत असेल तर निश्चितच ही येणाऱ्या काळात डाव्या विचारसरणी, पुरोगामी विचारसरणीच्या लोकांसाठी अतिशय चांगलं घोतक मानलं जात आहे. आता याचा प्रभाव देशाच्या राजकारणात किती पडेल, याचा प्रभाव देशाच्या लोकसभा निवडणुकावर किती पडेल आणि तो पडावा का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.